मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या जांब-जळकोट बैल बाजारमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आपण अवदात जनावरांचा बाजार दाखवणार आहोत आणि त्यांचे लाईव्ह बाजार भाव, कामाची खात्री या ठिकाणी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मामा, जोडी हा राजा दापकेच काय किंमत ठेवली? 1,60,000 रुपये सांगितले. बघून घ्या. दाताला अवदत मध्ये आहेत. कामाला सगळ्या झुपलेत? हा, कामाला सगळ्या झुपलेत. बघून घ्या, जांभळ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, एकदम टॉपचा जोड आहे आज जांब-जळकोट बाजारमध्ये. जांभळ्या कलर मध्ये अवदत हातमध्ये, कामाला सगळी पक्की गॅरंटी. 1,60,000 रुपये किंमत सांगायला. सांगा मोबाईल नंबर.
7028.
7028.
19.
19.
09.
09.
61.
61. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल ते किमतीला कमी रमी होते ना? वडा भर पुढे जोड. वडा पुढे जोड.
दीड.
वडा वडा पुढे. जोडी
मंगरूळची.
मंगरूळची होय. काय किंमत सांगितली भाई?
ए इधर.
ए, किंमत काय सांगितली?
त्यांची एक एकावन्न.
1.51. दाताला अवदत मध्ये जोड आहे मित्रांनो, दोन कलर मध्ये. बघून घ्या, 1,51,000 सांगालेत. सारखा मेळ आहे. एकदम टॉपचे जनावर होता अवदत मध्ये. कामाला झुपलेत भैया? ए, कामाला झुपलेत का?
नाही नाही ना.
नाही. हे केवढ्याला घेतले मामा? केवढ्याला घेतले? 37ला जोडी घेतली. बा, मावशीला आणल्या, मावशीनेच घेतले का? सांगा मोबाईल नंबर.
9881.
9881.
76.
76.
6432.
6432. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते ना? काय होईल फायनल?
फायनल हे होतील बघा 1.35ला.
1.35ला देऊन टाकायचे, त्याच्या कमी नाही. बर, किती किती महिन्याचे वासर असतील?
12 महिन्याचे.
12-12 महिन्याचे.
हा, 12 12.
चालेल. झुल्या घुऱ्या काही नाही ना? सगळी गॅरंटी. चालते, ठीक. जोडी रामपूरचे. दाताला किती किती महिन्याचे वासर होत?
एक वर्ष. काय किंमत सांगितली? 85,000 रुपये सांगायलेत. कामाला झोपलेत का? हा, कामाला धरलेत. कशा कशाला? कोळप्याला, पेरणीला धरलेत. 85,000 रुपये किंमत सांगायलेत, बघून घ्या. झुल्या घुऱ्या माऱ्या काही नाही ना? सांगा मोबाईल नंबर. 9370 24 6172. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होते ना? हा, देणार जमून. बर. बघा, रंगामेळाला सारखे असलेले दोन कलरमध्ये जनावर आहेत मित्रांनो, काळ्या पांढऱ्या कलरमध्ये. मामा, कामाची माराय झुलाई सगळी गॅरंटी. हा, रामपूरचं. वय काय याचं? 11 महिने वयाचं गोर आहे मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली भैयाची? 55,000. तितकं वडू नका, सोडा त्याला. आणा अलीकडे फिरून. अवदात आहे ना?
आदत आहे, 11 महिन्याचा.
दूध पित आहे वासरू. 55,000 सांगायला, बघून घ्या. सांगा मोबाईल नंबर.
9370.
9370.
24.
24.
6172.
6172. गाव कोणतं?
रावणफळा.
रावण.
रावणफळा.
बर, किमतीला होईल कमी रमी? देणार जमून. झुल्या घुऱ्या काही नाही?
काहीच नाही, काही नाही.
धाव ना अंगावर.
नाही नाही, काहीच नाही.
बर, गरीब आहे, शांत. 55 म्हणाले. काय होईल फायनल?
फायनल आता जसं गिरायक आलं तसं.
आलं तसं. 35च्या भोवताल, 35च्या भोवताल. नाही, 32 नाही, 35च्या म्हणालो.
मालाचा मोल तर व्हायला.
सुल्लाळीच डोंगरगाव. काय किंमत सांगितली याची? 65,000 एकच. काय वय आहे याचं?
10 महिने.
10 महिने वयाचं गोर आहे. 65,000 रुपये म्हणाले. मामा, किंमत जरा जास्त वाटेल, कमी रमी होतील की? हा, मोबाईल नंबर सांगा.
902249.
902249.
7725.
7725. मामा, शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. घरच्या गायचं आहे, आणल्या विकायला. झुल्या घुऱ्या काही नाही ना मामा?
नाही झालं काहीच.
बघून घ्या, जांभळ्या पांढऱ्या कलरमध्ये गोर आहे ते. 65,000 म्हणाले, कमी रमी करून देणार. हा, काय नाव म्हणलं तुमचं?
उत्तम मेघा राठोड.
उत्तम मेघा राठोड. नंबर सांगितलं काय?
हो.
चालते. जोडी गुत्ती गुणशी. बर, दाताला?
दाताला दोन दोन.
दोन दोन दात. काय किंमत ठेवली?
1,10,000.
1,10,000. कामाला पक्के? होय. पक्के, खात्री. मारा बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी सर. या, नंबर द्या, मोबाईल नंबर.
9322.
9322.
700.
700.
163.
163. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, होतील कमी रमी.
कमी कमी.
झुल्या घुऱ्या मारा बशा काही नाही ना?
शेलाळी.
शेलाळीचं काय किंमत ठेवली?
48.
48,000. याचे 48,000. काय किती महिने वयाचं आहे वासरू?
12 महिन्याचा आहे.
कुठं का मला झोपले? कशाला कशाला लावले?
हो. वकरला नांगला दोन चालू.
बर, किमतीला होईल कमी रे मी.
हो, हो, होते.
मोबाईल नंबर सांगा.
96 37.
96 37.
97.
97.
2803.
2803. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो.
बर. 48,000 म्हणाले. कोण्या गावचे होतं? कोण्या गावचे होत मग? आ गंगाखेडून आलेत पोकर्णीचे. दाताला? डोंगरगाव. दाताला काय किंमत सांगितली? 1.60 सांगाल्या. कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील. शिंग कधी केलेत? तुमचा आवाजच येणार आहे मामा, धड मोठा आहे ना, आवाज लय बारीक आहे.
15 दिवस झालं, 15 दिवस झालं करून शिंगार.
हा, असं बोला की 15 दिवस झाले शिंग करून. झुल्या घोऱ्या माऱ्या बशा काही नाही.
सगळी गॅरंटी, 12 बट्टे आमचे.
बर, किमतीला होईल कमी रे मी.
करू की.
सांगा मोबाईल नंबर. 8261832854. किमतीला होतील कमी रे मी.
हो.
काय गावचे होत भैया? हा, काय किंमत सांगितली याची? 1.5 लाख. दाताला? हात दात हात. कामाला पक्के हात लाले. कोण्या कोण्या कामाला? कोण्याही कामाला लावा. 1.5 लाख जरा जास्त वाटायला रे भैया. नाहीत काय? बर, होते ना कमी रे मी. याचे शिंग कधी केलेत? वाळलीत काय? सांगा मोबाईल नंबर. 9834663647. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होते ना? देणार जमून. हे आरड आलेले याचे 45. किती महिने वय आहे वय याचं?
वय 11 महिने.
11 महिने वयाचं आहे. 45,000 रुपये म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. कोण्या गावचं?
कत्तलवाडी.
कत्तलवाडी. ह्याचे काय सांगितले या जोडीचे? दाताला? दोन दात, दोन कलरमध्ये जनावर आहात मित्रांनो. 1.5 लाख रुपये किंमत सांगाले. मामा, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही काय? मोबाईल नंबर सांगा.
95 45.
दोन्ही सांगा.
95 45.
असे एक समोर आहे, समोर आहे की तिकडे. 9545.
45 03 32 35.
033235. तुमचा सांगा.
8019.
8019.
502799.
502799. कोणतं गाव म्हणल्या?
कत्तलवाडी.
कत्तलवाडी कुठे इथे?
तेलंगणा.
तेलंगणातून आले.
बॉर्डर आहे, महाराष्ट्र बॉर्डर.
महाराष्ट्र तेलंगणा बॉर्डर. किती जनावर आले? पाच. ते पलीकडे होतं.
हो.
बर, चालतं, ठीक. बरं आहे बाजार आमचा मराठवाड्यातला?
बरं आहे, बरं.
बरं आहे. नेहमी येता इकडे घेऊन?
हा, नेहमी येतो.
बरं बरं. इथून किती अंतर येते तुमचं बॉर्डर?
70 किलोमीटर.
70 किलोमीटर प्रवास करून आल्या इकडे. चालते. गावचे होते?
होटाळा.
होटाळ्याचे. काय किंमत सांगितली? हा, 70,000 रुपये सांगाले.
70,000.
दाताला? अवदात गोरे आहेत. कामाला झुपलेत? कशा कशाला?
वकराला गाडीला.
हा, वकरा गाडीला झुपलेत. 70,000 सांगाल्या. किमतीला कमी रमी होते ना की?
होतील हो.
गाव होटाळा नाही गाव.
नाही का?
मोबाईल नंबर सांगा.
93 0 900 25 14.
93 0 900 25 14. चॅनलच्या माध्यमातून गिरायक देणार जमून.
कमी रे देणार देणार.
तुमचं बघते हो युट्यूब.
बरं, बघता. कोणतं गाव तुमचं? उठा की.
अखरगा.
हां, 4488. कोण्या गावचे होत गोरे?
अखरगा, अखरगा, अखरगा.
अखर का? कुठे येते?
इथं बाराळी रोडला इकडपासून.
दाताला आदतच आहात ना?
हा, आदत आहे, आदत.
काय किंमत ठेवली?
2 लाख.
2 लाख. बर, कामाला झुपलेत काय?
काम काम.
कोण्या कोण्या?
सगळं सगळं नांगर पावडं.
कशाला लाव? अवदतमध्ये कामाची फुल गॅरंटी म्हणाले. बघून घ्या, 2 लाख रुपये किंमत सांगाले. भया, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय नाही?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
सांगा मोबाईल नंबर.
963785
963785 3637.
3637.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होते, गॅरंटी सगळी राहील.
कमी करून देऊ. हा.
काय होईल फायनल यायचे?
का?
काय होईल फायनल?
फायनल देऊ काहीतरी 10 कमी करून.
1.80ला द्यायचे. बा, गिरायक आल्या परी होतील कमी रमी.
होते होते.
हा, देणार जमून. ज्योत मामा.
मामा शेलवाडी.
शेलवाडी. उठा की, म्हाताऱ्या माणसाच्या पलीकडे होऊन गेले कारभार तुमचा. अरे काय, तू कोणाच्या आणला? काय किंमत यायची? 1,10,000. दाताला?
दातार आदत.
आदत. कोणा का? शेलवाडी म्हणलं का?
शेलवाडी.
कुठे येते?
हा,
कुठे येते शेलवाडी?
शेलवाडी सोनखेडच्या बाजूला.
सोनखेडच्या बाजूची होत?
हा.
आम शेजारीच आहे.
हो.
बा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या?
सगळे खात्री.
सगळी खात्री. बघून घ्या, वानेरीमध्ये जनावर हात, देवणी वानेरीमध्ये.
घ्यायची फोटो काढा.
शेवर 1.10 सांगालेत. मोबाईल नंबर सांग भया.
8805.
8805.
7677.
7677.
02.
02. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो.
काय होईल फायनल यायचं?
हा.
कामाला कोणा कोणा लावलेत?
कामाला गाडीला वकरा लावून देऊ.
गाडी वकराला सगळ्या कामाला धरलीत समजा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
सगळी गॅरंटी.
काय होईल फायनल?
फायनल होईल काहीतरी कमी जास्त.
कमी रमी करून देणार. चालतं. गावचं वय या, उभं राहा की इकडे या. काय सांगला मला किंमत? किंमत खतगावकर काय सांगायला? 85. कामाला झुपलंय काय? नाही. काय महिने वय आहे याचं? 13 महिने वयाचं आहे. 85,000 रुपये सांगायले. खतगावचा होय म्हणाले, बघून घ्या. एकच आहे तुमचा? सांगा मोबाईल नंबर.
77 41 41
77 41 92 01 51.
01 51.
याला असं हाणा बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते ना भैया? काय होईल फायनल याची? माऱ्या झुल्या घुऱ्या काही नाही ना? बर, काय होईल फायनल? द्या घ्यायचं. 70 करून देणार. चालेल, ठीक आहे. मामा खतगावचंच होय.
खतगाव. हां.
याची काय किंमत सांगितली?
80.
80,000 रुपये सांगालेत.
हां.
तुमचा आहे मामा? घरचा होय?
घरचा.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. किती महिने वय आहे याचं?
14 महिने.
14 महिने वयाचं वासरू 80,000 रुपये सांगायचे. मामा किंमत थोडी जास्त वाटाली हो.
हां.
देणार कमी रमी करून. सांगा मोबाईल नंबर.
पंच.
9325 40 61 49. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते ना?
होते.
हा, देणार जमून.
हां.
देटण्याचे कुठं दिले तुम? सावरगावचे देटण्याला दिले. केवढ्याला दिली जोडी? 55,000ला. हे गोरे आज जांब-जळकोट बाजारमध्ये विकलेत. कामाचे काही नसेल? काही नाही, वासर म्हणून घेतलेत. वडा बरं मग इकडे. नगदी झाला व्यवहार. चालते, ठीक आहे. हे होय तुमचं? काय सांगायला याचे? काय सांगायला? 50 एकाचे? 55ला जोडी दिले आणि ह्याचे 50 सांगायला. ते खाल्ले कोणाचे होते? याचे 50 लई सांगायला की. सांगा मोबाईल नंबर सांगा.
9370 46 18 60.
9370 46 18 60. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते. काय आहे वय याचं?
एक वर्षाच्या वरी झालं.
एक वर्षाच्या वरी झाले. कमी रमी करून देणार. ठीक आहे. चॅनलहून इकलं. कुठं लिहायला दिले?
हाडोळीचे.
हाडोळीच्या याला. कोणतं होतं?
ते हरणं होतं बाकी वारका.
बर, केवढ्याला दिले?
मंगळवारी.
केवढ्याला दिले?
ते 33ला.
33ला दिलं. बर. हा, 55,000 रुपये सांगायले.
55.
किती महिने वयाचा आहे वासरू?
9 महिने.
9 महिने वयाचा आहे.
कोण्या गावचं आहे?
6 रुपये.
सावरगाव नसरत लोहा बैल बाजार जवळचे तिथले.
हा ना.
किमतीला होईल कमी रमी? सांगा मोबाईल नंबर.
9637 6082 79.
9637 6082 79. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर देणार जमून.
हो,
हा, वडा बरं म्हणा पुढे वडा ना हाले बाबाला वाटायला. होईल कमी रमी? होय भया जोडी.
हे राहणार उन्नी.
उन्नी, तालुका?
अहमदपूर, जिल्हा लातूर.
अहमदपूर तालुक्यातले होत. बघून घ्या. दाताला?
आदत.
काय किमतीला विकली जोडी?
हे 1,70,000 ला एक.
1,70,000ला जोड विकलाय मित्रांनो आज जांब-जळकोट बाजारमध्ये. बघून घ्या. उन्नीचे, तालुका अहमदपूर.
तालुका अहमदपूर.
घेणारे कुठले होते?
येणारे चाकूर, चाकूर.
चाकूरला घेतलेत. अहमदपूरचे जनावर चाकूरला चलेत. असं फिरवा बरं यायला. कामाला पक्के?
पक्के पक्के.
उभं राहून चालतात?
उभं राहून.
बर, 1,70ला दिलेत. बघून घ्या मित्रांनो, 1,70,000ला हे जोड विकलाय आज बाजारमध्ये अवदतमध्ये.
इकडे वडा, इकडे वडा.
सगळी खात्रीशीर दिले भया?
खात्रीशीर दिले.
व्यवहार नगदी?
व्यवहार नगदी.
चालते, ठीक आहे. सारखं वय आहे वाटायला, उंची सारखी, वय आहे सारखं. आंबोलगे, गवळ आंबोलगे आहे. काय दाताला? आदत मध्ये. काय किंमत ठेवली याची? 90,000 सांगाले. शेवर देवणीमध्ये. शिंग कधी केलेत अलीकड्याचे? 2 दिवस झाले. कामाला झोपलेत? कशा कशाला लावलेत? नांगर, वकर, पेरणी कामाला लावले. दोघा जोड बापले का? बर बर. मामा, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की?
काहीच नाही, तुमच्या घरून नेतो सोयऱ्याने.
नाही, आपल्याला घ्यायचे नाहीत मामा, चॅनलवर टाकालो.
हो, टाका काय.
गॅरंटी सगळी आहे?
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
बर, कामाला कोण्या कोण्या लावले?
वखराला लावलं, नांगराला लावलं.
बर.
पेरणीला लावलं.
90 सांगितले, कमी रमी होते ना? हा, होय मामा?
हो.
हा, सांगा मोबाईल नंबर.
हो, 9975.
9975.
90.
90.
44.
44.
08.
08. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते ना?
हो. मान्य.
मांडणी. किती किती महिन्याचे वासरात?
8 8.
8-8 महिन्याचे वासरात. काय किंमत ठेवली?
म्हणजे 85.
हा? 85,000 रुपये सांगायला. बघून घ्या, अंड्या इतके पांढरे शुभ्र राहतं वासरं. देवणीत म्हणतात घ्यायला. 85,000 रुपये सांगायला. बाय, झुल्या खुऱ्या काही नाही की? सांग मोबाईल नंबर. कोण्या गावचे होत?
मान्यचे.
मांडणी म्हणल्या, तालुका? जागी जवळ जा. मोबाईल नंबर सांगा. जाय जवळ जा.
70 300 70 339.
70 300 70 339. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील भया. हा, देणार जमून.